नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती एक बगळा आणि खेकड्याची. तर गोष्टीचं नाव आहे बगळा आणि चतुर खेकडा. चला तर मग ऐकूया. एका जंगलात एक पाण्याने भरलेले मोठे तळे होते. त्या तळ्यातील सगळे प्राणी म्हणजे मासे, खेकडे, कासव असे प्राणी अगदी खेळीमेळीने राहत होते. तर एकदा काय झालं, त्या तळ्याजवळ एक थकलेला म्हातारा बगळा तिथे आला. त्या बगळ्याचे आता वय झाले होते, त्यामुळे त्याला शिकार करणे खूप अवघड होऊ लागले. त्या बगळ्याला माशाची शिकार करावीशी वाटत होती, पण ते आता शक्य नव्हते, कारण तो म्हातारा झाल्याने त्याच्या अंगात पटकन चोचीने पकडावे अशी चपळताच राहिली नव्हती. तो विचार करत होता, आता काय करावे बरे? त्याने खूप विचार केला आणि त्याला एक युक्ती सुचली. तो हळूहळू चालत तळ्याजवळ गेला आणि जोरात बोलू लागला, बरं का मित्रांनो, ऐकलं का? आत्ताच मला समजलं की या तळ्यातील सगळे पाणी आटून जाणार आहे आणि खूप मोठा दुष्काळ पडणार आहे. मग आपण सगळे विना पाण्याचे कसे बरे इथे राहणार? मग आपण कुठं राहायला जायचं? सगळ्या पाण्यातील प्राण्यांना हे ऐकून खूप काळजी वाटली. ते म्हणाले, बगळे आजोबा, तुम्हीच काही मार्ग सांगा ना, आम्ही सगळ्यांनी कुठे जायचे? मग त्यावर बगळा म्हणतो, मला एक दुसरे तळे माहित आहे आणि तिथे खूप पाणी आहे, तिथे तुम्ही सगळे खूप छान राहू शकाल. मग मी असं करतो, तुम्हाला एकमेकांना माझ्या तोंडात पकडून त्या पलीकडे असलेल्या मोठ्या तळात नेऊन सोडतो. काय मग, आहे तयारी? सगळ्यांनी बगळ्याच्या बोलण्याला हो म्हटले आणि पहिला मासे जाण्यासाठी तयार झाले. काय मग छोट्या मित्रांनो, आपल्या बगळ्या आजोबांची तर युक्ती एकदम नामी होती.
बगळ्याने पटकन पाच सहा मासे एकदम तोंडात पकडले आणि उंच झेप घेतली. थोड्या वेळाने बगळा परत तळ्याजवळ आला. आता ह्यावेळी खेकडा पुढे आला बर का. खेकडा काय बगळ्याच्या तोंडात बसेना, म्हणून बगळ्याने खेकड्याला मानेवर घेतले आणि उंच आकाशात झेप घेतली. पण खेकडा पण हुशार होता बर का. तो म्हणाला, बगळे आजोबा, मासे भाऊ सगळे सुखरूप पोचले ना? मला त्यांना खूप भेटू वाटत आहे. असं जेव्हा खेकडा बोलत होता तेवढ्यात त्याचे लक्ष खाली गेले. तिथे खडकांवर त्याला माशाची खूप सारी हाडे दिसली आणि खूप मासे अर्धवट मरून पडलेले देखील दिसले. तेव्हा खेकड्याला बगळ्याचा सर्व कावेबाजपणा लक्षात आला की ह्या बगळ्याने सर्व माशांना खाऊन टाकले आहे आणि तो आता आपल्याला देखील खाणार आहे. आणि त्याने तेव्हा लगेच आपल्या नांग्याने बगळ्याची मान पकडली आणि बगळ्याला मारून टाकले. तर अशा प्रकारे बगळ्याचा डाव मात्र त्याच्या जीवावर उलटला. तर ह्याचे तात्पर्य काय असेल मग? बरोबर, तात्पर्य अति लोभ करू नये आणि कोणावर पटकन आंधळा विश्वास ठेवू नये. काय मग मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? मला नक्की सांगा बरं का. आणि अशाच प्रकारे पुढची गोष्ट पण जरूर ऐका. बाय.